हॅलो गाईज, हाय गाईज, कसे आहात? तर मी तुम्हाला आज यांची गंमत सांगते आमच्या नवऱ्याची. तर ही बघा वाटी आणि चहा गाळणी. जेव्हापासून उठलेले असतात का तेव्हापासून हे घासलेल्या भांड्यातली वाटी आणि गाळणी काढतात आणि हे ते ठेवतात चहाला. त्यांचं म्हणणं असतं की माझी वाटी कोणीच घेऊ नये. आणि त्या ह्याच्या वाटीचं एक खास महत्त्व सांगते. तर बघा, तोपर्यंत मी माझे एक टीप सांगते. तर इथे बघा, हे मेथीचे दाणे भिजाय घातलेले असतात. रोज हे मेथीच्या दाण्यांचं मी पाणी पिते. आता पिले पाणी, आता दुसरं ओतून ठेवले. याला जोपर्यंत मोड येत नाहीत का, दोनदा पाणी भिजून आता हे संध्याकाळी झोपताना प्यायचं. मेथीच्या दाण्यांचं पाणी पिलेलं केसांना चांगलं असतं आणि अंगदुखी कंबरदुखीला चांगलं असतं. तर हे बघा, वाटीचा विषय सांगते मी. डब्यात एक वाटी आहे. ही अशी मोठी वाटी आहे. मी ही चोरून ठेवलेली झाकून, ह्यांना माहिती न होता. ह्यांना माहिती न होता. तर हे काय करायचे, ती एक अशी चांगली मोठी वाटी आहे. त्याच्यात काय होतं, चहा जास्त बसतो, त्याच्यामुळं जवळजवळ अर्धा किलो पावशेरचा चहा बसतो. त्याच्यामुळं ते काय म्हणायचे, मला ह्याच वाटीत चहा देत जा. आणि माझी वाटी कोणी घ्यायची पण नाही, कोणाला हात बी लावू देत नव्हते. म्हणजे मी भाज्याही काढत होते त्या वाटीत. तर शंभू लहान होता तेव्हा आमच्या आईने काहीतरी घालून दिलं होतं तिकडून, मला बांधून दिलं होतं काहीतरी, मला बी नाही आठवत एवढं. तर त्या वाटीत चहा प्यायची. ही ती वाटी कुणाला देत बी नव्हते, कुणाला घेऊ बी देत नव्हते. झाकून रोज सकाळचा चहा प्यायला की धुवून पालथी घालून ठेवायचे. मग असं करत करत लय बरंच तरी वर्ष 6 महिने झाले, 2 एक वर्ष झाले त्या वाटीला. मग मी म्हणलं, आणि कुणी आलं का म्हणायचं, माझ्या वाटीत चहा दे मला, माझ्या वाटीत चहा दे. मग एखाद्याला त्यांच्या जवळपास जर समजा कुणी आलं तर एखाद्याला वाटेल की ह्यांची वाटी वेगळी ठेवली का, ह्यांचं चहाचं भांडं वेगळं आहे का, ते आम्हाला बी घेऊ देत नव्हते. म्हणून मी काय केले, तर आता जवळजवळ महिना झालं, हे ह्या ह्यातल्या ज्या वाट्या आहेत का त्यातल्याच वाट्याने चहा पितात. त्यांची जी कंटिन्यू वाटी होती का ती ह्याच्यात मी चोरून झाकून ठेवलेली गपचीप. म्हणलं आमच्या आईची होती, नेली तिची तिने. तर ह्या असा प्रकार असतो बघा. एखाद्याला वाटेल की ह्याचं भांडं वेगळं आहे काय चहाचं, बरोबर आहे का नाही? त्यांची चहाची वाटी लपवून ठेवली. आणि चहा पण इतका प्रमाणाच्या बाहेर व्हायचा ना, दोन वाट्या अशा फुल भरून, जवळजवळ हा तांब्या अर्धा बसायचा आणि तेवढी फुल भरून देच म्हणायचं, फुलच भरून द्यायचं. आणि त्याच्यात मेन म्हणजे चहा जास्त बसतो आणि मोठी वाटी कोणी घेत नाही म्हणून ती वाटी घ्यायचं. म्हणून मी ती वाटी चोरून लपवून ठेवली झाकून. म्हणलं नेली आईने तवाच. मग तवापासून ही नॉर्मल आमच्या बरं सारख्या वाट्या असतात का त्याच्या वाटीत चहा प्यायते. आणि प्लस दुसरं घरी कुणी जर आलं एखादं तर त्याला वाटेल ना की ह्याचं चहाचं जेवायचं भांडं वेगळं आहे काय, किती डोक्याला कुटाणा, म्हणून ती ठेवले. तर कसा वाटला हा सकाळचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय, गुड मॉर्निंग. टिकली लावायची, आताच आंघोळ केली, म्हणलं पहिला व्हिडिओ काढावा. 2-3 दिवस झाले ह्या प्रकारचा व्हिडिओ काढून म्हणते, मला काढणं काय झालं नाही. तर आताच मेथीचं पाणी पेले, थोड्या वेळाने चहा प्यायचं. तर चला बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना परत एकदा.